जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर बातमी भोकरदन.
या रोडला झाडं लावले नाही त्यांनी, त्या रोडला याला बी नियोजन झाले. आज झालेले आहे भोकरदन, हसनाबाद, जवखेडा आणि देऊळगाव राजा. ती झाडं तुटले, त्यांनी झाडच लावले नाही. मला वाटतं तुम्ही ते वाढवले का? आम्ही बे टाकलेले त्या झाडं टाकलेले, पण हे झाडं ते काय आता ते- त्यांनी.
नमस्कार, जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत. भोकरदन उपविभागीय अधिकारी कार्यालयासमोर एक आमरण उपोषण चालू आहे आणि भोकरदनचे एक नामांकित व्यक्ती माजी सभापती एल के दळवी या ठिकाणी आज उपोषणाला बसलेले आहेत आणि यांच्यासोबत काही अ, कार्यकर्ते सुद्धा आहेत आणि संबंधित आपण आज एल के दळवी माजी सभापती यांच्याकडून आज आपण प्रतिक्रिया घेणार आहे. सर, नेमकं आपलं उपोषण काय म्हणून लागलं इथं?
आपलं जे उपोषण आहे ते महाराष्ट्रामध्ये पूर्ण राज्यामध्ये दारूबंदी झाली पाहिजे, दारू कुठंच भेटली नाही पाहिजे आणि ज्या दिवशी भेटणार नाही त्या दिवशी सगळे सुटून जाईल. आणि दारूचं जर विचार केला तर मी नेहमी सांगत असतो की दारू ही विषारी औषधापेक्षा सुद्धा घातक आहे. कारण विषारी औषध घेतलं तर एक जण मरतो आणि दारू पिल्यानंतर पूर्ण घर मरतं. ॲक्सिडेंट बरेचसे नव्वद टक्के ॲक्सिडेंट हे दारू पिल्यानं झालेले आहे. आणि दारूवाला माणूस जर घरामध्ये आला तर लहान लेकरं हे लपून बसतात. बऱ्याच आमच्या मायबहिणी विधवा झालेल्या आहेत, बरेच लेकरं वनवासी झाले, अनाथ झाले. त्यांना वडिलाची माया काय असते, वडील काय असते हे माहीत नाही आहे. त्यांचं खरं म्हणजे पुढचं जे भविष्य आहे हे खूप म्हणजे अंधारमय झालेलं आहे. बऱ्याच घरात आम्ही पाहतो तर त्या ठिकाणी जेवण तयार केलेलं असतं, परंतु दारू पिऊन आलेला माणूस ते स्वतःही जेवत नाही, दुसऱ्यालाही जेवू देत नाही आणि मग त्या घरामध्ये रात्रंदिवस भांडण, टेन्शन हे सगळं वाढलेलं आहे. आणि म्हणून आमचं मत असं आहे की ज्या बऱ्याचशा गावामध्ये आज दारूमुळं काही मुलंसुद्धा बिनलग्नाचे राहिलेले आहेत, ज्यांचं वय झालेलं आहे परंतु त्यांना मुली भेटत नाहीत. आणि म्हणून दारू हे खूप मोठा समाजाला लागलेला कलंक आहे की ॲक्सिडेंट झाले ते नव्वद टक्के दारूमध्ये झाले, पंच्याहत्तर टक्क्यामध्ये पंच्याहत्तर टक्के घरामध्ये दारू शिरलेली आहे. आणि ज्या घरामध्ये दारू नाही आहे त्या घरातसुद्धा चोर पावलानं आता दारू शिरू लागलेली आहे. कारण की आत्ता चार महिन्याचा अहवाल आला, त्यामध्ये जवळजवळ दीड लाख लिटर दारू ही वाढलेली लोकमतला बातमीत.
म्हणजे दीड लाख लिटर वाढले म्हणजे या लोकांनी डबल पिले अशातला प्रकार नाही, पण नवीन सुद्धा दारू पिणारे सदस्य बनलेले आहेत. आणि म्हणून ही दारू पूर्ण समाजाला वेढू लागलेली आहे. आणि त्याचबरोबर दारू बंद होणं अत्यंत गरजेचं आहे. त्याचबरोबर हे जे आम्ही दुसरी मागणी केलेली की कुऱ्हाडबंदी झाली पाहिजे, कारण की आज या समाजामध्ये लोक आजारांना बेजार आहे. कोणाला कॅन्सर आहे, कोणाची किडनी फेल आहे, कोणाला डेंग्यू आहे, कोणाला मलेरिया आहे, कोणाला निमोनिया आहे, कोणाला बी पी आहे, कोणाला शुगर आहे, कोणाचे हाडं डिसूळ झाले, कोणाचे दात डिसूळ झाले, कोणाच्या नजरा गेल्या. हे सगळा जो प्रकार वाढलेला आहे हा सगळा पृथ्वीवर वीस टक्केच ऑक्सिजन उरलेला आहे. कारण की ऑक्सिजन देणारा कुठलाच कारखाना नाही आहे. या पृथ्वीवरती ऑक्सिजन देणारे फक्त झाडं आहेत आणि या झाडाची सर्रास तोड चाललेली आहे. आज चाळीस वर्षाचं साठ वर्षाचं झाड तोडलं जातं आणि नवीन लावायचं, मला वाटतं हे नवीन झाड साठ वर्षाचं होईपर्यंत ही पृथ्वी कदाचित पृथ्वीवर मानव प्राणी हा नामशेष झालेला असेल. आणि म्हणून आमचं म्हणणं आहे लावल्यापेक्षा वाचवा. वाचवायला सरकारला खर्चच नाही. लावायला गड्ड करा, कलमा आणा, पाणी भरा, त्याच्यानंतर संगोपन करा. आणि हा बऱ्याच वेळा झाडाचा उहापोह झाला. एकोणावीस दोन हजार सतरामध्ये मी डी पी टी सीचा मेंबर होतो, तिथं सुद्धा दोन कोटी झाडं लावायचा विषय आला. मी त्यावेळेसही पालकमंत्री बबनरावजी लोणकर साहेबांना लोणीकर साहेबांना सांगितलं होतं की साहेब तुम्ही लावल्यापेक्षा वाचवा, वाचवायला तुम्हाला खर्च नाही. आणि त्यांनी ते मान्य केलं होतं. आज त्यानंतर ते झाडं बाहेरच्या राज्यामधून आंध्र प्रदेशामधून झाडं आणले गेले. कारण मी डी पी टी सीत विचारलं होतं की बा तुम्ही कलमा कुठे आहे, आपल्याकडे तर दुष्काळ आहे, नर्सऱ्या कुठे, कुठेही कलमा नव्हत्या. त्यांनी सांगितलं फॉरेस्टवाल्याने आम्ही हैद आंध्र प्रदेशामध्ये राजमुद्रा म्हणून एक शहर आहे त्या ठिकाणी आम्ही कलमा खरेदी केलेले आहेत. मी त्यांना विचारलं केवढे एक कलम, त्यांनी सांगितलं डोक्याच्या वर गेलेली कलम जवळजवळ आम्हाला हजार रुपयाला भेटलेली. आणि त्यावेळेस दोन कोटी झाडाचं उद्दिष्ट जालना जिल्ह्यात होतं ते लावलं गेलं. आणि पूर्ण महाराष्ट्रात मी जे म्हणत होतो तेच घडलं. अडीच हजार कोटी रुपयाचा झाडाचा हा घोटाळा विधानसभेमध्ये गाजलेला आहे. आणि शेवटी झाड हे वाढलं नाही, झाडं गायब झालेत, ऑक्सिजन हे कमी कमी होत चाललेले आहे. हवेत फक्त आता वीस टक्के ऑक्सिजन, ज्या दिवशी दहा ते पाच टक्क्यावर ऑक्सिजन येईल त्या दिवशी आपण कोणीही या पृथ्वीवरती जिवंत राहू शकत नाही. आणि म्हणून आपण पहिल्यांदा वाचलो पाहिजे. वाचलो तर घर आहे, दार आहे, लेकरं आहे, बाळ आहे, काय जे असेल नसेल सगळं वैभव वाचल्यानंतरच आहे. म्हणून आपण कुऱ्हाडबंदी पूर्ण राज्यामध्ये कुठेही झाड तुटायला नको. आज दुष्काळ जो पडलेला आहे, जे ऋतू होते पूर्वी आम्ही पाहायचो, पावसाळा चार महिने चालायचा, हिवाळा चार महिने चालायचा, उन्हाळा चार महिने चालायचा. आता ऋतूत बदल झाला, पावसाळ्यात ही उन्हाळ्यामध्ये वाहणारी नदी आज पावसाळ्यात सुद्धा वाहत नाही. एवढं भीषण दृश्य खरं म्हणजे खूप मोठं अरिष्ट हे आपल्या देशावर आलेलं आहे. आणि म्हणून झाडतोड ही रोखल्या गेली पाहिजे. मी उदाहरणादाखल बऱ्याच वेळेस अंत्यविधीवर श्रद्धांजली अर्पण करत असताना सांगत असतो की आपण ही अंत्यविधी करत असताना एक बोध घ्या, कारण की आज शंभर दीडशे वर्ष जगणारे माणसं पन्नास वर्षात, पस्तीस वर्षात, चाळीस वर्षात कोणी अटॅकनं मरवलं, कश कशानं मरवलं. जसा माणसावर अटॅक येऊ राहिला तसा शेतमालावर सुद्धा अटॅक यायला लागला आणि मग त्या शेतमालावर फवारणी सुरू झाली अटॅक आल्यामुळं, आणि फवारणी झालेलाच माल तुम्हाला पुन्हा खायला भेटायला लागला आणि तो खाल्ल्यामुळं शरीर हे खऱ्या अर्थानं हे आरोग्य बिघडत चाललेलं आहे. जमिनीचं सुद्धा आरोग्य बिघडत चाललं, जमिनीतली माती खराब झाली, जमिनीतलं पाणी खराब झालं आणि यामुळं आपण खूप मोठ्या वाईट संकटाला तोंड देत या ठिकाणी आलेलो आहे. मी लहानपणी सांगायचो की लहान मुलाचा, म्हणजे आताही सांगतो, आम्ही लहान असताना लहान मुलाचा जन्म शेतात व्हायचा, रस्त्यात व्हायचा, घरात व्हायचा, आम्हाला ऐकायला मिळायचं. परंतु आज जर मुलाचा जन्म कुठं झाला असेल तर प्रत्येकजण सांगतो या दवाखान्यात, त्या दवाखान्यात, म्हणजे जन्म ठिकाणी दवाखान्यात सांगावं लागतं आणि दवाखान्यात नेऊन सुद्धा सिजर करावं लागतं. सिजर केल्यानंतर त्या मुलाला, बाळाला काचत ठेवावं लागतं आणि काचाच्या बाहेर काढल्यावर दूध सुरू केलं की औषध सुरू करावं लागतं. औषध संपलं, पुढं चालून पोळी सुरू झाली की गोळी सुरू करावं लागते. म्हणजे पूर्ण आयुष्य पोळी आणि गोळी, औषध आणि दुधावर त्याचं काढावं लागतं. आणि अशा औषध गोळ्यावर वाढलेलं शरीर हे खऱ्या अर्थानं जेवढं साथ द्यायला पाहिजे तेवढं साथ देत नाही आणि म्हणून आपण पूर्ण आयुष्य रोगीला बितत चालतो आणि त्यामुळं आपल्या समाजाचं खूप मोठं नुकसान झालेलं आहे. म्हणून आमची मागणी माननीय मुख्यमंत्री महोदयांना की बा तुम्ही पूर्ण महाराष्ट्रात दारूबंद करा, कारण की समाज त्याच्यापासून वाचला जाईल. बऱ्याच घरामध्ये जवळजवळ आता मला बरीच मंडळी इथे भेटायला येईल, कोणी म्हणतं माझे वडील दारूत गेले, मला जे मोबाईलवर येतं त्याच्यामध्ये कोणी म्हणतं माझा भाऊ गेला. आता सकाळी दोन बाया आल्या होत्या, त्या म्हणल्या साहेब आमच्या नवऱ्यानं आता दर्शन केलं ना, आता दारू दुकानावर जाईल सकाळी सकाळी. एक बाई म्हणली माझा नवरा मेला आणि मुलगा सुद्धा दारू प्यायला लागला. म्हणजे घरामध्ये जरा बी सुख हे राहिलेलं नाही आणि हे त्यांच्या वाटेला आलेले आहे, पण ज्यांच्या वाटेला नाही त्यांच्या घरात सुद्धा ही दारू चोर पावलानं शिरती. आणि म्हणून पूर्ण महाराष्ट्रामध्ये दारू बंद झाली पाहिजे, पूर्ण महाराष्ट्रामध्ये झाडतोड बंद झालं पाहिजे, तेव्हाच आपण वाचणार आहे. ही अत्यंत महत्त्वाची मागणी आमची या माननीय मुख्यमंत्री महोदयाला आम्ही केलेली आहे. दोन तारखेला आम्ही निवेदन दिलं, जवळजवळ पंचवीस तीस कार्यकर्ते होते, त्यांची बैठक घेतली. बैठकीमध्ये या विषयावर चर्चा केली आणि चर्चा केल्यानंतर दोन तारखेला आम्ही एस डी एम साहेबाला निवेदन दिलं की माननीय मुख्यमंत्री महोदय यांना हे कळवा आणि महाराष्ट्रामध्ये दारू भेटणार नाही आणि झाडं तुटणार नाही याची काळजी तुम्ही घ्या. तर त्यावेळेस त्यांनी मुख्यमंत्र्यांनी एक निर्णय केला. आता जे झाड तोडल्या जात होतं त्याला एकच हजार रुपये दंड आपल्या या राज्यामध्ये होता, परंतु मुख्यमंत्र्यांनी एक निर्णय केला, जर तुम्ही झाड तोडलं तर आता पन्नास हजार रुपयाचा दंड त्या ठिकाणी आकारला जाणार आहे. म्हणून आम्ही माननीय मुख्यमंत्री महोदयाचं सुद्धा अभिनंदन करतो की त्यांनी एक चांगला निर्णय या ठिकाणी राज्यामध्ये घेतलेला आहे. तसाच निर्णय हा दारूबंदीसाठी सुद्धा पूर्ण राज्यात दारू कुठेही भेटणार नाही याची व्यवस्था त्यांनी करावी. ज्या दिवशी भेटली नाही त्या दिवशी सुटली असं समजून आपला हा समाज खूप मोठा पुढे जाऊ शकतो. तर यासाठी माननीय मुख्यमंत्री महोदय, सरकार, आमची सगळी मंडळी या ठिकाणी बसले, दिलीपरावजी पाटील आहेत, माजी नगराध्यक्ष चंद्रकांतजी पगारे साहेब, प्रतापदादा आहे, जोरक सर आहे, हे सगळे मंडळी, अरविंदरावजी छोटे साहेब, आम्ही सगळ्यांनी शासनाला अशी विनंती करतो की आपण महाराष्ट्रामध्ये दारू बंद करावं आणि सगळ्यात पुण्याचं काम आपण त्या ठिकाणी घ्यावं, हीच कळकळीची विनंती आम्ही महाराष्ट्र सरकारला करतोय.
मला एक म्हणायचं आहे, महाराष्ट्राचा विषय घेण्यापेक्षा आपल्या भोकरदनमधली शहरातली किंवा भोकरदन तालुक्यातली दारू बंद होत असेल त्याच्यापेक्षा कोणता मोठं दुःख आहे?
साहेब, आपण
कारण आज रोजी जिल्हा परिषदच्या शाळेसमोर खुलेआम लायसन होल्डरसारखे दारू विक्री होत आहे आणि या ठिकाणी पोलीस प्रशासन नुसतं त्या ठिकाणी डोळे झाकून बसतंय. तुमचा उपविभागीय अधिकारी डोळे झाकून बसतोय, तुमचा डीएसपी डोळे झाकून बसतोय. मग यांना हप्ते चालू आहे का? तुम्हाला काय म्हणायचं याच्यावर?
आमचं म्हणणं आहे, मूळ मुद्दा आम्ही दारूच्या विरोधात आहे. कुठेही दारू, जिल्हा परिषद शाळा असेल, कुठेही असेल, ती दारू भेटलीच नाही पाहिजे. आम्ही या मुद्द्यावर ठाम आहे. परंतु साहेब, आमचं म्हणणं असं आहे, समजा भोकरदनला एखादं केवळ जरी बंद झाला असेल तरी तो इथं लायसनवाल्याकडे दारू पिऊन घेतो, किंवा भोकरदनला जरी बंद झाली तर जिल्ह्याला भेटेल. आणि मग पूर्ण महाराष्ट्रात कुठंच नाही भेटली, समजा कारखान्यात पैदाच नाही झाली, तिथून डिस्ट्रीब्युटरकडे आलीच नाही, दुकानावर गेलीच नाही, तर त्यावेळेस यांना दारू कुठंच भेटणार नाही. आणि ज्या दिवशी कुठंच भेटली नाही त्या दिवशी आपली म्हणजे सगळ्या समाजात दारू सुटल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून या तालुक्याच्याबद्दल तुम्ही बोलता त्याच्यात सुद्धा आम्ही सहमत आहे की कुठंच भेटायला नको. मग जिल्हा परिषद असेल, शाळा असेल का अजून कुठं असेल, कुठेही भेटायला नको.
हे मॅडम, आपल्या तालुक्यात भेटले नाही पाहिजे. तालुक्यात जर नाही भेटले तर मग महाराष्ट्रात भेटणार नाही.
तालुक्याचा आणि महाराष्ट्राचा महाराष्ट्राचा निर्णय हा राज्य सरकारवर अवलंबून आहे आणि राज्य सरकारमुळे तालुक्याला एक लायसन आहे. ते लायसन पोलीसवाले हे ते बंद करू शकत नाही, कारण तो निर्णय हे सरकारचा आहे. हे फक्त अवैध ज्या दारू विकल्या जाते तीच पोलीसवाले बंद करू शकतात, तेवढाच त्यांना अधिकार आहे. लायसनची दारू बंद करण्याचा अधिकार हा पोलीस किंवा एस डी एम या लोकांना नाही.
आमचा मुद्दा हा आहे का तुम्ही लायसनची दारू बंद नका करू, पण लायसनमधून निघणारी दारू बंद करा. ते खेड्यावर जाणारी, जिल्हा परिषदच्या शाळेपर्यंत जाणारी दारू येते, इथून खोके जर नाही गेले तर तिथं तिथं तुम्ही विकू शकत नाही.
हो, ते बरोबर आहे. या अवैध अवैध हा मुद्दा याच्याशी आम्ही शंभर टक्के तुमच्या मताशी सहमत आहे की अवैध दारू कुठेही विकल्या जाऊ नये.
मग जिथं दारू विकली जाते तिथं हप्ते घेणार घेतात का असं म्हणणं म्हणायचं का तुम्हाला? मग
आम्हाला याबद्दल काही बोलायचं नाही, कारण की आमचा मुद्दा हा आहे की याला त्याला दोष देण्यापेक्षा कुठेही दारू भेटणार नाही याची व्यवस्था शासनानं करावी.
जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलला प्रतिक्रिया दिल्याबद्दल धन्यवाद.
चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.